मार्चचा शेवटचा आठवडा 24 मार्च ते 30 मार्च 2025 हा कसा असणार आहे? ज्योतिषांच्या मते मीन राशीसाठी हा आठवडा खूप खास असेल, कारण या आठवड्याची सुरुवात पापमोचनी एकादशी, सूर्यग्रहण आणि चैत्र नवरात्र, गुढीपाडवा यासारख्या सणाने होणार आहे. या आठवड्यात मीन राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, कारण मार्चचा चौथा आठवडा मीन राशीच्या जीवनावर परिणाम करणार आहे. कारण या आठवड्यात अनेक प्रमुख ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलणार आहे. 24 ते 30 मार्च या आठवड्यात नवीन हिंदू वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडव्याची वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाने होणार आहे, ज्यामध्ये दोन्ही ग्रहांचा राजा आणि सेनापती सूर्य असेल. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 29 मार्च रोजी शनी त्याचा मूळ त्रिकोण चिन्ह कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. मंगळ मिथुन राशीत असेल आणि गुरु वृषभ राशीत असेल. यासोबतच चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात मीन राशीच्या लोकांच्या दारावर आनंद ठोठावू शकतो. त्यांना शनीच्या साडेसाती, धैया इत्यादींपासून आराम मिळू शकतो. मार्चच्या चौथ्या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मीन राशीत उपस्थित असलेले शुक्र, बुध आणि सूर्य हे एकत्रितपणे बुद्ध्यादिक, शुक्रादित्य, लक्ष्मी नारायण, मालव्य आणि निचभंग राजयोग तयार करतात. यासोबतच मीन राशीत त्रिग्रही, पंचग्रही आणि षडग्रही योग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत हा आठवडा मीन राशीसाठी आत्मपरीक्षणाचा आहे. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला यश मिळेल, परंतु तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. आर्थिक स्थिती चांगली असेल. कौटुंबिक जीवनात शांती राहील. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका आणि नियमित व्यायाम करा. मीन राशी हा आठवडा संतुलन आणि वाढीवर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. करिअर आणि वैयक्तिक जीवनात प्रगतीच्या संधी उपलब्ध आहेत, परंतु निर्णय विचारपूर्वक घ्यावे लागतील. खुल्या संवाद आणि समजुतीने तुमचे नाते मजबूत करा. अनावश्यक ताण टाळण्यासाठी आर्थिक व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करा. आरोग्याच्या बाबतीत निरोगी जीवनशैली राखल्याने तुमची ऊर्जा पातळी चांगली राहील. प्रत्येक दिवसाकडे स्पष्टतेने पहा. मीन राशी या आठवड्याचे प्रेमजीवन पाहता तुमच्या जवळच्या लोकांशी संपर्क साधण्याचे नवीन मार्ग सापडल्याने नातेसंबंध केंद्रस्थानी येतात. तुम्ही अविवाहित असाल किंवा वचनबद्ध असाल, समजून घेण्यासाठी संभाषण महत्त्वाचे आहे. विश्वास वाढवण्यासाठी तुमच्या भावना मोकळेपणाने शेअर करा. आनंद आणि हास्य आणणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्यासाठी हा एक उत्तम आठवडा आहे. छोट्या छोट्या क्षणावर लक्ष केंद्रित करून तुम्ही आठवणी निर्माण करता, ज्यामुळे तुमचे बंध अधिक घट्ट होतील. यासाठी धीर धरा. मीन राशी व्यावसायिक संधी दार ठोठावत आहेत.
आणि हीच वेळ आहे तुमचे कौशल्य आणि समर्पण दाखवण्याची. सहकार्य करण्यास तयार राहा, कारण टीमवर्क यशस्वी परिणाम देईल. तुमची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची कौशल्ये ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे, म्हणून आव्हानांना तोंड देण्यासाठी त्यांचा वापर करा. तुमचा प्रभाव वाढवण्यात नेटवर्किंग महत्त्वाची भूमिका बजावेल. तुमच्या कारकिर्दीच्या या उत्पादक टप्प्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी कामांना प्राधान्य द्या. आर्थिक स्थिरतेसाठी काळजीपूर्वक नियोजन आणि शहाणपणाने खर्च करणे आवश्यक आहे. तुमच्या बजेटचे मूल्यांकन करा आणि तुम्ही बचत करू शकता अशी क्षेत्रे ओळखा. अनावश्यक खरेदी टाळा आणि दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. गुंतवणूक आणि बचतीबद्दल नवीन दृष्टिकोन मिळवण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेण्याचा विचार करा. कमाईच्या संधी शोधण्यासाठी हा चांगला काळ आहे. सक्रिय राहून तुम्ही तुमची आर्थिक सुरक्षितता वाढवू शकता आणि भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करू शकता. या आठवड्यात तुमच्या आरोग्यासाठी निरोगी जीवनशैली राखणे महत्त्वाचे आहे. ऊर्जेची पातळी वाढवण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्येत संतुलित आहार आणि नियमित व्यायामाचा समावेश करा. ध्यान किंवा योग ताण कमी करण्यास मदत करू शकतात. तुमच्या शरीराच्या सिग्नलकडे लक्ष द्या आणि बर्नआउट टाळण्यासाठी विश्रांती घ्या. तुमच्या मनाला आणि शरीराला पोषण देणाऱ्या क्रियाकलापांना प्राधान्य द्या. तुमच्या गरजांबद्दल जागरूक राहिल्याने तुम्ही निरोगी राहाल. Meen rashifal आठवड्याच्या मध्यात काही आर्थिक घडामोडींमुळे नफा मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. करिअरमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. नफा होण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ होईल. स्वतःवर विश्वास ठेवा. एखाद्याच्या मदतीचा मोठा फायदा होईल. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांच्या कृतींमुळे तुम्ही गोंधळून जाल. असहाय्यांना मदत करा. किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष करा. व्यवसायात नवीन संधी मिळतील. करिअर किंवा व्यवसायात सकारात्मक परिणाम तुमचे मनोबल वाढवतील. अनावश्यक जोखीम घेऊ नका. महत्त्वाच्या कामात यश मिळवण्याची शक्यता आहे. मानसिक क्षमता आणि जुगाडात नफ्याचा पाया रचला जाईल. चारित्र्य बळ वाढेल. विचारपूर्वक काम करा. आठवड्याच्या शेवटी विचारशीलता अधिक तीव्र होईल आणि तुम्ही स्वतःमध्ये मग्न व्हाल. नवीन व्यावसायिक भागीदारांकडून तुम्हाला फायदा होईल. विवेकपूर्ण वर्तनाचा तुम्हाला फायदा होईल. बचत तुम्हाला बळ देईल. तुमच्या आंतरिक शक्तीमुळे तुम्ही आठवड्याच्या शेवटी प्रतिकूल परिस्थितीवर मात कराल. विचारपूर्वक पावले उचला. इतरांवर अवलंबून राहणे टाळावे. अल्पकालीन गुंतवणुकीत नफा होईल. तुम्ही हरलेला सामना जिंकू शकता. अनेक गुंतागुंतीची कामे सोपी होतील. या आठवड्यात अतिउत्साह दाखवण्याच्या तुमच्या प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवा. तुमच्या बौद्धिक हुशारीमुळे कोणतेही गुंतागुंतीचे काम मार्गी लागू शकते. या आठवड्यात मीन राशीसाठी भाग्यशाली रंग हा केशरी आहे, तर भाग्यशाली क्रमांक हा 2 असणार आहे.